मला असं वाटतं की आपला भाग कापूस पिकवणारा भाग आहे, आपला भाग सोयाबीन पिकवणारा भाग. 2014ची कॅसेट मी पण म्हणू शकतो, अरे लाव रे ते व्हिडिओ म्हणू शकतो, पण मला वाटतं की ते तुम्हाला पाठ आहे. कारण याच लोकांनी, इथल्या भाजपच्या लोकांनी सांगितलं 2014ला की आम्ही 10,000 रुपये भाव देऊ कापसाला आणि 6,000 रुपये भाव देऊ सोयाबीनला. मित्रांनो, भाव तर दूर राहिलं, परंतु आज महागाई एवढी वाढली की डीएपी 2014ला होती 450 रुपयाला, आता 1700 रुपये झाले. तुम्ही मला सांगा, आपल्याला मोर्चे काढावे लागतात, कारण मागच्या वर्षीची सुद्धा पवार साहेबांना सांगायचंय, आदित्यजींना सांगायचं की मागच्या वर्षीचं अनुदान सुद्धा आपल्याला मिळालं नाही. मिळालं का हो? अजूनही कशात अडकलं? VK म्हणजे विशिष्ट क्रमांक, eKYC, know your customer, हे कारण आहेत, पण हे पैसे देण्याची यांची दानत. म्हणून अनुदान मिळत नाहीये. अवकाळी पाऊस पडतोय, नुकसान होतंय, त्याचे अनुदान मिळत नाहीये, विमा मिळत नाहीये. या सगळ्या गोष्टींचं भान मला वाटतं मतदान करण्याच्या अगोदर तुम्ही आम्ही ठेवलं पाहिजे.